सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी मनमाड, नांदगाव, येवला, मालेगावसह nashik जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने मराठा बांधव ट्रेनने मुंबईकडे रवाना झाले. मनमाड येथून नांदगाव, येवला, चांदवड, मालेगाव या भागातील मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या ज्या आतापर्यंत मागण्या आणि आरक्षणाबाबत जे आजपर्यंत आंदोलनं पुकारली त्याला मराठा समाजाने अनेक वेळा आणि भरपूर वेळा भर-, भरपूर प्रतिसाद दिला आहे आणि त्यासाठी आता उद्या हा लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे. त्यासाठी सगळे समाज बांधव हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून मुंबईकडे रवाना होत आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. काय करायचं, कसं करायचं हे पाटील ठरवणार आहे, पाटील म्हणतील तसं या आमचा उद्देश आहे. त्याच्यामुळे आम्ही मराठा समाजाने बाकीचं डोकं लावून काहीतरी ह्याच्यातून आरक्षण द्या, त्याच्यातून द्या, त्याचं कट करा, याच्यात आम्हाला काही इंटरेस्ट नाही आहे, काही आमचा संबंध नाही आहे. हे राज्य सरकार किंवा केंद्र सरकार म-, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत अत्यंत असंवेदनशीलपणे वागून राहिलं, म्हणून ही परिस्थिती आली की हा लढा आता अंतिम टप्प्यात आले. त्याच्यामुळे आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागं येणार नाही. नुसत्या मनमाड रेल्वे स्टेशनवरून हजारोच्या संख्येने लोक तीन टप्प्यामध्ये या आत्ता जाणाऱ्या गाडीमध्ये संध्याकाळच्या तपोवननी आणि उद्याच्या पंचवटीने मुंबईकडे रवाना होणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता परत येणं नाही. आम्ही घरी सांगून आलोय का आलो तर तुमचं, नाही तर आता समाजाचं, याच्याशिवाय पर्याय नाही. हाच आमचा पर्याय. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज साडे अकरा वाजता जनशताब्दी एक्सप्रेसने मुंबईकडे हजारोच्या संख्येने नांदगाव तालुका, येवला तालुका व मालेगाव तालुक्यातून बांधव कूच करीत आहे. जोपर्यंत सगळे सोयऱ्या कायद्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी होत नाही, जोपर्यंत हैदराबाद गॅजेटर लागू होत नाही, जोपर्यंत सातारा गॅजेटर लागू होत नाही, जोपर्यंत बॉम्बे गॅजेटर लागू होत नाही, जोपर्यंत मराठा सम कार्यकर्त्यांवर झालेल्या केसेस मागे घेतल्या जात नाही, तोपर्यंत आम्ही मनोज दादांसोबत खांद्याला खांदा लावून मुंबई सोडणार नाही. एक मराठा, अरे तुमचे आमचे नाते काय?
मला सांगा, आज तुम्ही मुंबई मुंबईकडे का जाताय?
मुंबईकडे का जाता असा प्रश्न विचारण्याच्या ऐवजी मला आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला विचारायचं आहे की दोन हजार अठरा पासनं दोन हजार एकोणीस पासनं आमचं जे मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी जे आंदोलन मनोजदादा जरांगे यांनी हातात घेतलं, त्या त्यावेळेस प्रत्येक राजकीय पक्षांनी डाव खेळला. मनोज जरांगेंच्या साध्या स्व स्वभावाचा त्यांनी फायदा घेतला आणि आम्हाला मुंबईला बोलून आम्हाला रिकाम्या हाताने आमच्या कपाळाला काळा गुलाल लावून त्यांनी आम्हाला वापिस पाठवलं. मग मराठा समाज हा ज्याप्रमाणे या महाराष्ट्रात तुकाराम महाराजांनी म्हटलं की बरं झालं देवा कुणब्याच्या पोटी जन्म आलो, म्हणजे कुणबी हा कोण? कुणबी म्हणजे शेती करणारा, शेतकऱ्याच्या.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अमीन शेख, मनमाड.